होते तेव्हा त्यांनी पण हा प्रस्ताव तिथे संपूर्ण जागा ही पालिकेकडे हँडओव्हर करावी आणि इथे पालिकेच्या माध्यमातून ज्वेल ऑफ Navi Mumbai जसं डेव्हलप झालं तसं इथे डेव्हलप करावं म्हणून त्यांचाही प्रस्ताव होता. परंतु बांगर साहेबांनाही त्यांनी जुमानलं नाही. आम्ही दहा बारा वर्षापासून इथले सेव्ह the environment हे इथले सुनील अगरवाल साहेब आणि इथले ॲडव्होकेट पाटोळे यांच्या माध्यमातून आम्ही इथे पिटिशन दाखल केलेली आहे. ही वेटलँड म्हणून प्रिझर्व आहे आणि असं असतानाही सिडको हे बुजवण्याचं काम चालू आहे, ती जुमानत नाही. त्यासाठी मोठं जन आंदोलन इथे स- केलेलं गेलं आहे. तरी पण आज पुन्हा एकदा त्या पिटिशनच्या अगेन्स्ट यांनी हे बुजवण्याचं काम पुनश्च त्यांनी चालू केलेलं आहे. आणि आज मी मंदाताईंचे खूप खूप आभार मानेन की आज जे काम चालू असताना येऊन तात्काळ त्यांनी आदेश देऊन हे ता- काम थांबवलेलं आहे आणि यापुढे त्यांनी अं, मुख्यमंत्र्यांच्या मा- माध्यमातून हे अ, काम लवकरात लवकर त्यांनी आपलं पालिकेकडे हँडओव्हर करून इथे सुशोभीकरणाचं काम करण्यासाठी त्यांचे खूप मोठी मदत आम्हाला.